ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडात जल्लोष,धैर्यशील माने दुसऱ्यांदा खासदार. शिंदे सेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी अटीतटीच्या लढतीत हातकणंगले मतदारसंघातून दुसऱ्यांदा बाजी मारली.
त्यांनी 14,723 मतांनी उद्धव सेनेचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा पराभव केला. माजी खासदार राजू शेट्टी हे 3 लाख मतांहून पिछाडीवर राहिले. 16व्या फेरीनंतर धैर्यशील माने यांनी मतात आघाडी घेतली. दरम्यान माने यांच्या विजयाची खात्री झाल्यानंतर कुरुंदवाडात कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. कुरुंदवाडात रिमझिम सुरू असलेल्या पावसात शहरातील प्रमुख चौकात फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. यावेळी कुरुंदवाडातील रस्त्यावर गुलालाचा खच पडला होता. पावसाच्या पाण्यामुळे रस्ते गुलालमय झाले होते. भाजप, शिवसेना व घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढली होती. दरम्यान खासदार धैर्यशील माने यांनी यांच्या विजयामुळे कुरुंदवाडात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी रामभाऊ डांगे, दादासाहेब पाटील, उदय डांगे, जवाहर पाटील, शरद आलासे, संदीप अडसूळ, रमेश भुजुगडे, रविकिरण गायकवाड, उमेश कर्नाळे, रघु नाईक, सुदर्शन माळी, संजय डोंगरे, राजू फल्ले, दीपक पोमाजे, महावीर पाटील, सचिन जोंग, रणजित डांगे, अशोक गवळी, तानाजी शिकलगार, गोपी शिकलगार, राजाराम आवळे, रामदास आवळे, सुनील कुरुंदवाडे, सुनील गायकवाड, शब्बीर भिलवडे, दिलीप बंडगर, बंडू खराडे, सद्दाम तहसीलदार, दिलीप गोसावी, अण्णाप्पा बंडगर, शुभम जोंग, राहुल निकम, कृष्णा नरके, अली पठाण, अशोक सुतार, चंदू आलासे, बंडू सावंत, अरुण नाईक, सोमेश गवळी, सुनील साळुंके, महेश जाधव, प्रदीप भोई, संदीप भाटणकर, महेश निकम, रोहित महाडिक आदी प्रमुखांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी शहरात जल्लोष केला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.